ज्या प्रकारे मी माझ्या आईबाबांचा, माझ्या परिवारांचा सन्मान करते, त्याचप्रमाणे तुमच्यासुद्धा आईबाबांचा, परिवारांचा सन्मान मी करेन. तोच सन्मान तुम्हालासुद्धा माझ्या आईबाबांना, माझ्या परिवारांचा करावा लागेल. जर तुम्ही सहमत असाल तर मी तुमची जीवनसंगिनी बनायला तयार आहे. हो, देऊन टाका वचन. हे काय नाटकातलं लग्न आहे? बोला तुम्ही. हा, लग्नानंतर घरच्या परिवाराच्या गरजा पूर्ण करण्याचं दायित्व तुमच्यावर असेल आणि जर ते पूर्ण करण्यात तुम्ही सक्षम असाल तर मी तुमची आयुष्यभर जीवनसंगिनी बनायला तयार आहे. घरातलं कुठलंही कार्य पार पाडताना, म्हणजे घर खर्च असेल, देणं घेणं, हे करत असताना तुम्ही मलासुद्धा विचारात घ्याल आणि जर तुम्ही सहमत असाल तर मी तुमची जीवनसंगिनी बनायला तयार आहे. मी माझ्या मैत्रिणींसोबत, परिवारासोबत किंवा चार चौघांसोबत असताना तुम्ही माझा तिथे अपमान करणार नाही. जर तुम्ही सहमत असाल तर मी तुमची जीवनसंगिनी बनायला तयार आहे. बोला शुभमंगल. थांबा. लग्न हे फेसबुक, इन्स्टा स्क्रोल करणं इतपत सोपं नाही आहे. लग्न हे आयुष्यभराची तपश्चर्या आहे. हे काही येडागबाळाचं काम नाही आहे. त्यामुळे तुम्ही दोघंही सहमत असाल तर पुढची प्रोसेस करू. प्रेम हा जरी अडीच अक्षराचा शब्द असला तरी ते करणं सोपं आहे, पण निभवणं त्याहून कठीण आहे. जर त्या प्रेमाला तुम्ही सहमत असाल तर पुढची प्रोसेस सुरू करू.
चाहे तुम कुछ ना कहो, मैंने सुन लिया कि साथी प्यार का मुझे चुन।
शुभमंगल सावधान.
सदा सुखी राहा.